T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या वतीने आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर उरुळी देवाची आणि वडकी तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पथसंचलन काढण्यात आले होते. पोलिसांनी काढलेल्या पथसंचलनाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. वडकी गावठाणापासून सकाळी पथसंचलनास सुरुवात करण्यात आली. हे संचलन वडकी नाला, दहावा मैल आणि पुढे उरुळी देवाची हद्दीत नेण्यात आले. उरुळी देवाची गावठाण आणि इतर भागात देखील संचलन करण्यात आले. यावेळी हडपसरच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख मॅडम, लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे दत्ताराम बागवे, पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, गोपनीय अंमलदार रामदास मेमाणे, रवी आहेर आणि इतर अधिकारी आणि पोलीस अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.